जिल्हा कृषी अधीक्षकांना काळे फासणार, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष अनमोल केवटे यांचा मंद्रुप येथे इशारा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गावातील कृषी विभागाच्या कार्यालयात एकूण 5 कर्मचाऱ्यांची नेमणूक असून देखील कार्यालय सतत बंद असणे ही गंभीर बाब आहे. सतत कार्यालय बंद असल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. मंद्रुप कार्यक्षेत्रात एकूण 13 कर्मचाऱ्यांची नेमणूक आहे, परंतु एकही कर्मचारी कार्यालयात वेळेवर हजर नसतो अथवा काही ना काही कारण सांगून सोलापुरातच आहे असे शेतकऱ्यांना सांगितले जाते. पीएम किसान संबंधित विविध कामासाठी मंद्रुप आणि इतर भागातील शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर यांच्या कार्यालयात जावे लागते. मंद्रुप कार्यालयात व कार्यक्षेत्रात नेमणुकीस असलेले सुपरवायझर हे जागेवर नसतात. तालुका कृषी अधिकारी माळी हे काही कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात, त्यामुळे सुपरवायझर हे कामावर हजर नसताना मस्टरवर सह्या करून पगार उचलतात. तालुका कृषी अधिकारी माळे यांच्याबाबत जिल्ह्याचे कृषी अधीक्षक गौसाने यांच्याकडे अनेक तक्रारी आहेत, तरी सुद्धा कृषी अधीक्षक त्यांच्यावर कोणतीही कारवाई करीत नाहीत. ही बाब संशयास्पद आहे असे केवटे यांनी गुरुवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना सांगितले. माळी यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा 18 मार्च रोजी गौसाने यांच्या कार्यालयात घुसून त्यांना काळे फासण्याचा इशारा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष अनमोल केवटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.